छत्रपती शिक्षण संस्था संचलित अभिनव न्यू इंग्लिश मीडियम स्कूल, आसनगाव या शाळेत इयत्ता नववीमध्ये कुमार प्रेम गोविंद कांबडी हा विद्यार्थी शिक्षण घेत आहे. मुंबई सायन्स टीचर असोसिएशनच्या माध्यमातून दरवर्षी डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक ही स्पर्धा दरवर्षी इयत्ता सहावी व इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्रात राबविले जाते. सन 2024-25 या वर्षाकरिता राबविल्या गेलेल्या स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून एकूण 88,203 बालवैज्ञानिक सहभागी झाले होते. सदर स्पर्धेचे एकूण चार टप्पे असतात. यातील पहिल्या टप्प्यातील लेखी परीक्षेतून एकूण विद्यार्थ्यांच्या 7.5% विद्यार्थी प्रात्यक्षिक परीक्षेत पात्र होतात. त्यानंतर पात्र झालेल्या विद्यार्थ्यांची प्रात्यक्षिक परीक्षा होऊन त्यातून 10% विद्यार्थ्यांना कृती संशोधन करून त्यावर आपला प्रबंध सादर करावा लागतो आणि चौथ्या टप्प्यात त्या विद्यार्थ्यांची मुलाखत होते. सदर स्पर्धेचा निकाल 6 एप्रिल रोजी जाहीर झाला आणि त्याचा बक्षीस वितरण समारंभ सोहळा मास्टर दत्ताराम रंगमंच, माटुंगा येथे मोठ्या उत्साहात पार पडला. अत्यंत मानाची समजल्या जाणाऱ्या या स्पर्धेमध्ये इंग्रजी माध्यम या विभागात प्रेम गोविंद कांबडी या विद्यार्थ्याने कृती संशोधनसाठी AI तंत्राचा शेतीसाठी उपयोग हा विषय निवडून आपला प्रबंध सादर केला आणि यात संपूर्ण महाराष्ट्रातून त्याने ब्रांझ मेडल, कांस्य पदक पटकावून शाळेची मान तर संपूर्ण महाराष्ट्रात उंचावली, त्याचबरोबर शहापूर तालुक्याला देखील नावलौकिक मिळवून दिला आहे.
प्रेम गोविंद Kamdi, Abhinav English school,
प्रेम कांबडी हा विद्यार्थ्याच्या यशात त्याच्या आईवडिलांचा तर मोलाचा वाटा आहेच, पण वेळोवेळी मार्गदर्शन करणाऱ्या विषय शिक्षिका लता विशे मॅडम, Jinal Sonole madam, Raja Gharat sir, खंबीरपणे साथ देणारे मुख्याध्यापक पद्माकर फरडे sir यांचीही मोलाची साथ लाभली आहे.
bronze medal. Shreya Bhagat Bhagwat Thakane, Shri Mahavir Jain English school, silver medal.
अभिनवच्या शिरपेचात आणखी एक तुरा रोवण्याचा काम प्रेमने केले म्हणून सर्वत्र त्याचे गोड कौतुक तर होतच आहेत, पण संस्थेचे सचिव संतोष चौधरी सर, अध्यक्ष ज्ञानेश्वर तलपाडे सर यांनी तोंड भरून कौतुक केले आहे.
Aditya Aditya Manohar.
News reporter Deepak Chande, Mashal news network.